नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज पुन्हा एकदा माझ्या या मिनी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. तर आज आहे महाराष्ट्रीय बेंदूर आणि बेंदूर सण आहे, त्याच्यामुळे पुरणपोळीही करायची आहे. पण सकाळी सकाळी ओवीला टिफिन द्यायचा होता, त्याच्यामुळे मटकीची भाजी दिली आणि राहिलेली मटकी बाजूला काढून ठेवली. त्याच्यानंतर आमचा हा तुम्ही बघितलं असेल तर पाण्याचा खूप प्रॉब्लेम आहे. प्रेशर खूप स्लो असल्यामुळे मला मोटार लावावी लागते आणि बाजूचं जे म्हणजे बाजूला आमच्या पाण्याचं वेगळं कनेक्शन आहे दुसऱ्या म्हणजे जे बाजूला राहतात त्यांच्याकडून मग मी पाण्याचं असं पाईप जॉईन करून मग असं पाणी भरते. त्याच्यामुळे हल्ली जरा जास्तच प्रॉब्लेम वाढला आहे आणि त्या सगळ्याच्या ह्याच्यामध्ये आपण स्वतःकडे <laughs> लक्ष द्यायचं म्हणून मी गरम पाणी दररोज सकाळी घेतेच. मी डेलीच्या व्लॉगमध्ये सांगितलंच आहे, गरम पाणी मी सकाळचं घेते, पण मी गरम पाणी करून ठेवलेलं आणि ते विसरून गेले आणि त्यानंतर लक्षात आलं, अरे मला गरम पाणी प्यायचं, ते मी म्हणजे पियायचं राहिलं आहे माझं. त्यानंतर मग मी गरम पाणी प्यायला घेतलं आणि ते सुद्धा ते जास्तच गरम असल्यामुळे म्हटलं तेही आता नंतर पिते. त्यानंतर मग ओजसला शाळेत सोडायचं होतं, त्याला आज नवीन कपडे घालून बोलवलं होतं, कारण की त्यांच्या स्कूलमध्ये आपलं काय गुरुपौर्णिमा साजरी होणार होती. त्याच्यानंतर मग मी माझी तयारी आवरली, कपडे चेंज केले आणि पहिल्यांदा म्हटलं त्याला सोडून यावं, कारण त्याच्या स्कूलमध्ये खूप छान प्रोग्राम ठेवला होता. जेव्हा शाळा सुटणार होती त्यावेळेस सगळ्या पालकांना बोलवलं होतं आणि त्यावेळेस गुरुपौर्णिमा साजरी होणार होती. आता त्याचं काहीच मला माहिती नव्हतं की ते कसे करणार होते, काय करणार होते, त्याच्याबद्दलची काहीही कल्पना मला नव्हती. परंतु म्हटलं की ट्रेडिशन काहीतरी वेअर करून यायला सांगितलं आहे, तर मी त्याला छानसा कुर्ता आणि खाली जीन्स घालून पाठवलं. त्यानंतर हा त्याला कालच रेनकोट घेतला आहे, तो रेनकोट घालून तर एक वेगळाच दिसतो. तर घरी आली आणि घरी आल्यानंतर पुरणपोळीचं सगळा म्हणजे सगळं झालेलं, फक्त पुरणपोळ्या लाटायच्या होत्या, तर ह्या लाटूनसुद्धा झाल्या. आणि कॅमेऱ्यामध्ये व्हिडिओ काढताना ती सगळी म्हणजे वाफ असते ती सगळी कॅमेऱ्यावर बसली, त्याच्यामुळे तो असा धूळ दिसतो. त्याच्यानंतर देवाची पूजा करून घेतली, देवाला नैवेद्य दाखवला आणि त्याच्या शाळेत गेली त्याला आणायला. 2 तासाची शाळा असते, तर मग अशा प्रकारे तिथे कार्यक्रम साजरा होत होता. त्यांच्या शाळेमध्ये कार्यक्रम काय साजरा होत होता, तर प्रत्येक पालकांना म्हणजे आता ओजसने मला ओवाळलं आणि मला गुरु म्हणून त्याने मला शुभेच्छा दिल्या गुरुपौर्णिमेच्या. त्यानंतर तुम्ही बघू शकता ओजस कसा गुरु प्रार्थना बोलतोय ते. त्यानंतर घरी येऊन जेवण वगैरे झालं आणि थोडा वेळ आराम करून संध्याकाळी मी ही छत्री आणायला गेली. ॲक्च्युली छत्रीचा इतका मोठा प्रॉब्लेम झाला आहे की गेल्या वर्षीच्या 2-3 छत्र्या काढल्या आणि त्या सगळ्या रिपेरिंगला आहेत आणि माझ्याकडे छत्रीच नव्हती. त्याच्यामुळे शेवटी मग मी ही छत्री घेऊन आली आणि त्याच्यासाठी ओजसच इतका खुश होता की त्याचं असं म्हणणं होतं की ती छत्री मलाच आणली आईने. त्याच्यामुळे म्हटलं ठीक आहे बाबा, तू एन्जॉय कर.
आणि त्यानंतर अभि आलेला, ही फळी घेऊन आलेली मी. ही फळी मला दरवाजाच्या इथे लावायची होती. त्याचं कारण म्हणजे पावसाच्या दिवसामध्ये सगळं पाणी आतमध्ये होतं आणि येतं आणि चाळीमध्ये राहत असल्यामुळे घुशी वगैरे असतात, मग त्या आतमध्ये सुद्धा येतात कधी कधी. त्याच्यामुळे ह्या अशा फळ्या लावल्या की मग प्रॉब्लेम नसतो. तुम्ही जर बघू शकता तिथे समोर फळी ठेवली आहे मी, ती अगोदर लावत होतो पण ती प्लायवूडची असल्यामुळे तिची अवस्था अशी झालेली आणि त्याच्यामुळे मग आम्ही ती नवीन फळी आणलेली. तर अशा प्रकारे माझा मिनी व्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. चला मग बाय बाय, श्री स्वामी समर्थ.